नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मानवाने विज्ञानाच्या मदतीने मानवाच्या सुखसोयीसाठी विविध गोष्टी निर्माण केलेल्या आहेत आणि त्याचा आपण भरपूर प्रमाणामध्ये उपभोग करत असतो आणि त्यामुळे आपलं जीवन जे आहे ते सुखकर झालेलं आहे. त्यामधलीच एक गोष्ट आहे freez किंवा रेफ्रिजरेटर ज्याला आपण म्हणतो. आणि या फ्रीजमध्ये विविध प्रकारच्या वस्तू, फळं, भाज्या आपण ठेवत असतो आणि त्या वापरत असतो. परंतु विज्ञानाचे जे आविष्कार आहेत, विज्ञानाने जे आपल्या सोयीसाठी बनवलेल्या वस्तू आहेत, त्या वस्तूचे जसे आपल्याला फायदे आहेत तसे तोटे पण काय आहेत. तर फ्रीजमध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत त्या ठेवून जर आपण खाल्ल्या तर त्याच्या आपल्या आरोग्यावर काय घातक परिणाम होतात हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर आपण बऱ्याचशा आजारापासून वाचत असतो आणि नेमकं तेच आपल्याला माहित नसतं आणि मग आपल्याला विविध प्रकारचे आजार होतात. तर अशा या फ्रीजमध्ये आता प्रत्येकाच्या घरामध्ये freez आहे. नासक्या वस्तू ज्या आहेत त्या टिकवण्याचं काम freez करत असतं, उदाहरणार्थ दूध वगैरे. पण प्रत्येकाच्या घरामध्ये freez आहेच, आपण त्याचा वापर पण करत असतो, ते एक प्रतिष्ठेचं लक्षण आता झालेलं आहे. पण आपण याचा वापर कसा करावा हे आपल्याला माहित पाहिजे. याच्यामध्ये कोणते पदार्थ ठेवावेत, कोणते ठेवू नयेत आणि कसे ठेवावेत, ठेवायचे असतील तर कसे ठेवावेत याच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर फ्रीजमध्ये आपण बऱ्याच वेळेला सर्वात महत्वाचं, आताच्या मंडळींना स्वयंपाकांचा फार कंटाळा येतो आणि सकाळा मळलेला आटा म्हणजे सकाळी मळलेलं पीठ जे असतं ते कधी कधी उरतं आणि कधी कधी काही माणसं काय करतात की जास्त मळून ठेवतात, दुसऱ्या वेळेस मळायचा कंटाळा येतो म्हणून, आणि ते फ्रीजमध्ये ठेवतात. तर हे सगळ्यात आरोग्याला घातक असा परिणाम याचा होतो, कारण मळलेलं पीठ ते फ्रीजमध्ये कधीही ठेवायचं नाही, कारण आटा जो असतो तो जास्त वेळ ठेवायचा नसतो. आटा आता मळल्यानंतर त्याचं लगेच पोळ्या बनवायच्या असतात, रोटी बनवायची असते. परंतु काही लोक काय करतात की त्याला फ्रीजमध्ये ठेवतात आणि जास्त वेळ ठेवल्यामुळं त्याच्यावर फेरॉनची अभिक्रिया होते आणि त्याच्यामध्ये घातक रसायन निर्माण होऊन पुढे मधुमेहाचा धोका निर्माण होऊ शकतो. तुमच्याकडून जर पीठ राहिला असेल तर त्याची पोळी बनवा. पोळी वाटल्यास तुम्ही सकाळची संध्याकाळी खाल्ली तरी काय हरकत नाही, पण मळलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण टरबूज म्हणजे कलिंगड ज्याला म्हणतो आपण ते आणत असतो आणि फ्रीजमध्ये ठेवत असतो. आपल्याला ते थंड लागावं म्हणून आपण ते फ्रीजमध्ये ठेवत असतो, पण या टरबूजामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि हे अँटीऑक्सिडंट आणि फेरॉन, फ्रीजमधला फेरॉन, तेव्हा रासायनिक अभिक्रिया होते आणि तुमच्या शरीरामध्ये याने वात नामक दोष निर्माण होतो आणि ज्यामुळे तुम्हाला जॉईंट पेनची समस्या पुढे चालून गुडघेदुखीची समस्या निर्माण होऊ शकते. म्हणून टरबूज जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये. दुसरी महत्वाची गोष्ट आहे सफरचंद किंवा ऍपल ज्याला म्हणतो आपण. त्या दिवसाला जर आपण एक ऍपल खाल्ला तर बरेचसे आजार जे आहेत ते आपले दूर होतात असं म्हटलं जातं. पण हा सफरचंद जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये. आणि जरी तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल, आता तुम्ही म्हणाल हे थंड प्रदेशातलं फळ आहे, बर्फातलंच फळ आहे, पण बर्फामध्ये काय फेरॉन नसतो, फ्रीजमध्ये फेरॉन असतो. म्हणून याच्या फेरॉन आणि त्या फळामधलं प्रत्येक फळामध्ये ग्लुकोज असतं, स्टार्च असतं, त्याची अभिक्रिया होऊन त्याचे घातक परिणाम होतात. म्हणून जर तुम्हाला ऍपल टिकवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण त्याला पूर्णपणे प्रत्येक ऍपलला कागद गुंडाळून फ्रीजरच्या जवळ न ठेवता सगळ्यात खालच्या बाजूला ठेवले तर ते खाण्यासाठी चांगले असतात. तर गोष्ट अशी आहे की टोमॅटो फ्रीजमध्ये कधीही ठेवू नये. टोमॅटो हे सामान्य तापमानाला येणारं एक फळभाजी आहे आणि जर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ते लगेच सुरकतून जातं, त्याची चव पण बदलते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये विविध प्रकारचे रसायन तयार होतात आणि ते <clears throat> आपल्या शरीराला घातक असतात. म्हणून टोमॅटो पण त्याच्यामध्ये ठेवू नये. महत्वाची गोष्ट अशी आहे का मध जो आहे आपला, हनी ज्याला म्हणतो आपण, तो पण फ्रीजमध्ये ठेवू नये. आता मध हा अशी गोष्ट आहे का तो असा जरी ठेवला तरी 10,000 वर्षे तो खराब होत नाही, असं शास्त्रामध्ये पण लिहिलंय, विज्ञान पण सांगतं की मध हा अशी गोष्ट आहे की तो 10,000 वर्षे कधीही खराब होत नाही, 10,000 वर्षे. म्हणून त्याला कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. जर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याच्यामधले जी साखर आहे त्याचे स्फटिक प्रक्रिया निर्माण होऊन जर तुम्ही हा मध पुन्हा खायला घेतला तर तुम्हाला मधुमेहाची तक्रार होऊ शकते आणि त्याचे नॅचरल गुणधर्म जे आहेत ते पूर्णपणे निघून जातात. म्हणून मध कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. आणखी एक गोष्ट आहे की कॉफी फ्रीजमध्ये कधीही ठेवायची नाही. बऱ्याच जणांना सवय असते की कॉफी फ्रीजमध्ये ठेवली जाते, पण कॉफी ही फ्रीजमध्ये ठेवायची नाही. त्यामुळे फ्रीजमधल्या इतर पदार्थाचा कॉफीला वास लागतो, कॉफी खराब होऊन जाते आणि फेरांमुळे पण त्याच्यावर अभिक्रिया होते आणि हे शरीराला घातक असतं. म्हणून हे जे पदार्थ आहेत सर्व हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नयेत. विशेषतः मळलेलं पीठ तर अजिबात फ्रीजमध्ये ठेवू नये, याची काळजी घ्या. तुम्ही ह्या गोष्टींची काळजी घ्या, या वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका. आणि असंच नवनवीन व्हिडिओसाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.